मंचावर उपस्थित सर्व ज्येष्ठ शिवसैनिक, सर्व शिवसैनिक बांधवांनो, खरं तर कालची लोकसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर आपली ही विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने आत्म आत्मचिंतन करण्याची ही आजची ही बैठक. खरं तर सांगायचं जर झालं तर आम्ही पण विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीला या ठिकाणी सुरुवातीपासून अतिशय चांगल्या अशा प्रकारे काम करत होतो महाराज अवसरीमध्ये, परंतु माझ्याकडून एक शिवसैनिकांची पन्नास लोकांची यादी समोरच्या त्या ठिकाणी मी दिली. वाणी साहेब, पन्नास लोकांची यादी अवसरी खुर्द गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचं काही सुद्धा नसताना माझ्याकडून पन्नास लोकांची त्या ठिकाणी यादी घेतली गेली आणि ती यादी घेऊन समोरच्या लोकांनी आम्हाला नंतर आहे ना पूर्ण डॉमिनेट करायचा प्रयत्न केला. त्या पन्नास लोकांना त्या जे पन्नास लोकांची फोन नंबर सहित मी यादी दिलती का तर आपला एक मित्र पक्ष आहे आणि लोकसभेला आपला उमेदवार त्या ठिकाणी चांगल्या मताने निवडून यावं यासाठी मी त्या ठिकाणी आमचे सारंग भावे त्यांना विचारा, या ठिकाणी समोरचे उमेदवाराचे पीए जे कोण ठेवले असतील ते ते त्यांना फोन करणार आणि सांगणार आम्हाला अमक्या अमक्यानी सांगितलंय, तमक्या तमक्यानी सांगितलंय. अरे म्हणजे तुम्ही काय आमचा पक्ष फोडायचं काम करताय का त्या ठिकाणी? म्हणजे आम्ही काय आतापर्यंत काय गोट्या खेळत होतो का? हं? आमच्या पक्षात या, आमच्या पक्षात म्हणजे समोरच्यांना आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना फोन आले आणि लास्टला अवसरी खुर्द गावामध्ये मी शहर प्रमुख असताना कुठल्याही त्या ठिकाणी नियोजनात आम्हाला विचारात घेतलं नाही, कुठलं काय नाही काय नाही, म्हणजे काय आलं गरज सरो आणि वैद्य मरो ही अशी अवस्था आली. असो या ठिकाणी काय जास्त बोलणार नाही, बऱ्याच मान्यवर मंडळींना बोलायचे, परंतु मी या ठिकाणी सुरेश भाऊ असेल, राजाभाऊ असेल, दत्ताभाऊ असेल, भाऊ असेल, ताई असेल, यांना सगळ्यांना विनंती करतो, आपण आहे ना जो पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे जो उमेदवार देतील त्याचं एकनिष्ठपणे काम करू आणि या ठिकाणी आंबेगाव विधानसभेवरती नक्कीच त्या ठिकाणी भगवा फडकू. आणि तशी जर सांगायचं जर झालं तर ही जागा ही पारंपरिक आतापर्यंत राजाभाऊ ही आपण लढलेली, वळसे पाटलांना आपण डोक्यावर घेतलेले, मग समोरच्यांना काय द्यायचं मला सांगा तुम्ही. ही हा पारंपरिक आपला मतदारसंघ आहे आणि हा आपला मतदारसंघ तुम्ही उमेदवार कोणी द्या, त्या ठिकाणी आम्हाला शिवसैनिकांना सगळे सारखेच आहे, उमेदवार कोणी द्या, शिवसैनिक त्या ठिकाणी तन मन आणि धनाने काम करू आणि ही जागा त्या ठिकाणी नक्कीच खेचून.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.